हाय हॅलो नमस्कार मंडळी, मी प्रीती आणि स्वागत आहे तुमचं माझ्या युट्यूब चॅनलला. आज महाशिवरात्री आहे, तर आम्ही चाललोय मंदिरामध्ये. आम्ही कोण कोण चाललोय ते तुम्हाला दाखवते, चला बघूया. बघा वन टू, तू नाही आहेस दिसते का बघ,
दिसतंय दिसतंय सगळं दिसतंय व्यवस्थित.
हे बघा three four five
One two three four five, गाडी एक, पॅसेंजर अनेक. बाबू नको मा नको, लास्ट टाइम तो फोल्ड होता.
हा आणि आमचं बाळ फक्त माईकलाच हे करतो आणि त्या दिवशी आमचं माईक पडलं, नशिबाने आम्हाला भेटलं.
हा लास्ट टाइम माईक माईक तू तो आमचा पाडला होता, तर तुला मिळणार नाही माईक.
हा, नाही तर आमचे साडेतीन हजार रुपये जातात पाण्यात.
तुम्ही फोडलं आणि बाळावर ढकललं.
हा हा
नाही बाळावर, बाळाने मला असं केलं ना तर मग ते पडलं,
बाळ तर झोपलेलं ना, तूच बोल.
हा ठीक आहे,
झोपलेलं पण मग असं हात केला ना त्यांनी. बरं सोडा, बेस कुच नाही.
चला चला चला. नाही ना बाबू बाबू चला सोडा या.
तर
बाबू म्हणतो असं जाऊ दे बघ.
बाय कर बाबू, बाय कर बाय कर बाय कर बाय कर बाय कर.
आणि मी चालले, आम्ही चाललो मंदिरात.
हा चला, तर आम्ही जातो.
तर महाशिवरात्रीचं दर्शन केलं, काय माहिती गर्दी किती असेल काय नाही, तर आम्ही बघतो, तुम्हाला दाखवतो आणि चला मग जाऊया.
हा हा ठीक आहे. मंदिर इथून जवळच आहे मंडळी.
हा, आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
हा खडकीलाच आहे, आम्ही जिथं राहतो ना त्याच्या बाजूला आहे.
हा तिथेच आहे.
मस्त मंदिर आहे, खूप छान मंदिर आहे.
हा हा वातावरण एकदम सायलेंट आहे म्हणून आम्ही चाललोय.
तुम्ही पाय हा
खूप दिवस झाला ना.
हा तो तुम्हाला दाखवतो, नदीच्या काठावर मंदिर आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि मंदिराचं दाखवतो तुम्हाला. ठीक आहे, मंदिर कसं आहे कसं नाही. ठीक आहे.
आम्ही लास्ट टाइम श्रावण सोमवारला गेलेलो, मी बाळ आणि हे आपण गेलेलो, आठवते ना?
हा हा तेव्हा ब्लॉगिंग वगैरे आम्ही काही करत नव्हतो, आता दाखवतोय तुम्हाला.
हा हा म्हणून दाखवतोय.
ठीक आहे, तर चला.
चल राहिलंय, टोपी काढतोय काय ना काय आगाऊपणा. हा बाबा असं असं कर, टेंगे टेंगे कर, टेंगे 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 म्हण म्हण ना. हे लय शान आहे का, जेव्हा नाही तेव्हा बोलतो. आणि यांना लोकांना वाटत असेल की याची मम्मी काय पण सांगते, पण मी खरं सांगते. तो टेंगे टेंगे बिंगे टेंगे सगळं करतो आणि जेव्हा कर म्हणला ना तेव्हा
सरक ना
पण ऐक ना, तू का चिडायली एवढं?
म्हणजे त्यांना वाटेल ना की ही बाई खोटं बोलती असं.
इकडं कर. नाही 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 नाही.
बघा कसं हसतो. हाय कर, हाय गाईज कर, हाय कर ना, कर.
बाबू मम्मीचा पोपट करून टाकला.
हा केलं केलं बघा, धमकी दिली म्हणून केलं.
बाबू मम्मीचा पोपटच केला. किती खोटं बोलती ग हा पोरग.
ए मी खोटं नाही बोलत यार, मी माझ्या मोबाईल मध्ये क्लिप काढलेले आहे ते टाकू शकते, पण माझ्या ब्लॅक असतात, म्हणजे माझ्या मोबाईलचा कॅमेरा चांगला नाहीये ना, मी सगळं काढते.
कसं करते?
हा हे बघ बाबू, टेंगे टेंगे कर, टेंगे टेंगे कर.
चुप बसा म्हणून नाही करत.
हा बघा टेंगे, बापरे डोक्याला ताप.
हा
कर कर कर, किती ताप देते ही रुपाली आपल्याला. अरे यार व्हिडिओ काढू लागली, त्याला माहिती आहे व्हिडिओ काढला ते करणार नाही.
चल खोटं बोलती, मंडळीला फसवते तू आमच्या युट्यूब मध्ये.
चुप करू लागलं.
तर ठीक आहे, चला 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 मंडळी निघतो आता.
हा ये माझ्याकडे यायचंय आणि हे घ्यायचं, ही घ्यायले.
कोणती ही नाही घेणार, ही या, या गाडीवर आपण एवढे बसू नाही शकत.
आम्ही दोघे बसत नाही.
हा तर ही आपली अं, हिचं हिचं नाव, या गाडीचं नाव कर बरं आता, या गाडीचं नाव ठेवू चल.
लाल परी परी परी
हा परी, हा परी परी, आमची परी संग आम्ही जाणार आहे.
व्हाईट परी आणि ती काळी परी.
हा व्हाईट परी. ठीक आहे, तर चला आता मंडळी निघतो.
आम्ही आलेलो आहे आणि इथे जत्रा आहे. वाव खूपच छान मस्त. काय काय हे कितीला आहे?
फुलं वाटी वगैरे आहे बघा, खूप छान आहे.
हा
दाखव का हा हे बघ इकडे कपड्यात दुकान, इकडे दाखव का इकडे.
पुढं खूप आहेत रुपाली.
हा बघते कपडे.
ते काहीतरी पॅकिंग वाटतं.
हा हा कवट बघ, हे दाखव पूजेचं सामान.
हे बेल फुल वगैरे फुलपत्र. हा थांबा, आम्ही फुल वगैरे घेतो.
हा हा पूजा सामान आहे. ठीक आहे. हा हा ठीक आहे ना, वापस येऊ.
आमच्या नावचे घे, तुमच्या नावचे घे, फुटू आहे.
हा ठीक आहे. हे बघा पुढं पुढं हे बघा मंडळी.
वा मस्त जत्रा आहे यार, आम्हाला माहितीच नव्हतं.
बरं झालं आपण आलो.
हा आम्ही जस्ट देवाचे दर्शन घेण्यासाठी आलो आणि खूपच छान झालं.
ठीक आहे, तर मंडळी
आणि इथे जत्रा आहे, मस्त आहे, खूप छान जत्रा. म्हणजे जास्त स्टॉल नाहीये, पण स्टॉल नाहीये पण गर्दी खूप आहे.
जत्रा म्हणजे छोटे छोटे हे आहेत. हा तर ठीक आहे, आता मंडळी आतमध्ये मंदिरात हा होईल होईल होईल.
आमचं दर्शन होईल की नाही काय माहिती. बाप
ठीक आहे, चला आतमध्ये आता करा ना व्हिडिओ शूटिंग.
ए लाईन ही बघ.
तर मंडळी हे बघा नदी आहे इथं, ठीक आहे, आणि इकडे मंदिर आहे. दाखव का इकडे मंदिर नव्या?
हाय रुपाली.
इकडे हे बघा पार्किंग आहे आणि इकडे मंदिर आहे. दे इकडे दाखवतो मी. ठीक आहे, आमच्या टोपी काढलेली आहे बघा.
कोण आहे ग? हा तरी घालायला लागेल.
ए टोपी टोपी टोपी. तर नव्याच्या मैत्रिणी आल्या होत्या हे नव्या शाळेतल्या आल्या त्या.
आजूबाजूचा परिसर.
तर हे दाखवतो मंडळी आजूबाजूचा परिसर आहे बघा, खूप चांगला आहे. हे बघा रांग एवढी लागलेली आहे, मंदिराच्या पाठीमागं पण आली रांग.
हा इथपर्यंत आहे.
ठीक आहे, हे बघा तुम्हाला रांग दाखवतो हे बघा.
आम्हाला वाटलं की या टायमाला.
आणि मंदिर बघा तिथे इकडं. ठीक आहे, मंदिर तिकडे आहे, इथपर्यंत दर्शनची रांग इथपर्यंत आहे.
चला हा धोत्रा पण टाका, धोत्रा पण टाका.
फुलं घेत.
ते किती दहाला होत ना.
हा हा ठीक आहे, हा हा ठीक आहे ठीक आहे चालेल. तर मंडळी यांनी फुलं घेतलेले आहेत आणि आम्ही पण घेतोय फुलं.
देते चाळीस. हा घे वीस, नाही हे घे द्या, तूच घ्या.
ठीक आहे, हे बघा रांगा लागले.
नाही हे घे.
तर फुलं वगैरे घेऊन आता निघतोय आम्ही. ठीक आहे, मग नव्या घेतले का फुलं? ठीक आहे, चला आता रांग.
घेतलं आता. मला काय वाटलं की सकाळ सकाळ गर्दी असते, या टायमाला गर्दी नसेल, पण या टायमाला तर तिकडनं इथपर्यंत आहे. आता जायचं
हा हे बघा मंडळी मंदिर.
लास्टला आम्हीच आहे.
हा
हा आज खूप छान डेकोरेशन वगैरे केलंय. यस.
प्रसाद आहे इकडे मंडळी, इकडे महाप्रसाद आहे बघा, खूप छान आहे, खूप छान आहे, खूप छान आहे.
हा इकडचं वातावरण खूपच सुंदर आहे.
हा हा
त्या साईडला पण एकदम सायलेंट वातावरण. आज एवढी गर्दी आहे, रोज नसते दर टायमाला.
हा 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 हे बघा मंदिर. तर मंडळी इकडे प्रसाद वाटप चालू आहे, जरा प्रसाद घेतो मी. ठीक आहे मंडळी, एवढे रांग लागलेले हे बघा, रांग दाखवतो. ठीक आहे, बघा बघा केवढी मोठी रांग लागली दर्शनाला. हे बघा रुपाली, हे बघा, प्रीती काय विचार करी बायको.
आदेश.
हे बघा
व्यासपीठावर प्रसाद खाऊ नका, आईस्क्रीम खाऊ नका.
मंडळी, हे साईबाबांचं मंदिर आहे छोटंसं. ठीक आहे, श्रद्धा आणि सबुरी. हे बघा मंदिर खूप छान आहे मंदिर. हे बघा खूप छान आहे. आता बाजूला बुद्ध आपले हे महादेवाचं मंदिर आहे. ठीक आहे, तर मंडळी आतमध्ये फोटो अलाउड नाही म्हणतात ते, तर मग इथूनच फोटो काढावा लागेल आपल्याला. ठीक आहे, हे बघा खूप छान मंदिर आहे. आतमध्ये महादेवाची मूर्ती आहे, तर आतमध्ये नाही जाऊ देणार आता. ठीक आहे, फोटो वगैरे अलाउड नाही आहे. ठीक आहे, आणि आतमध्ये फोटोग्राफी काय अलाउड नाही आहे. तर बघू जिथपर्यंत जाईल तिथपर्यंत भेटेल तिथपर्यंत घेऊ फोटो.
तुम्ही माझ्या पाठीमागे बघू शकता, हे शेंगदाण्याची आपलं शेंगदाणे बारीक कुट्ट आहेत आणि साबुदाणा खिचडी बनवतात उपासासाठी, ठीक आहे. आणि हेच लोकांना महाप्रसाद वाटतात नाही का. तर खूप छान आहे, खूप म्हणजे खूप मस्त आहे मंडळी. हे बघा, हे बघा ते पाठीमागे बघा, त्यानंतर ते पाठीमागे ते आलू वगैरे काप चिलतात, आलू उकडून ठेवलेले आहेत. इथं पाठीमागं साबुदाणा वगैरे फुल घातलेला आहे, ठीक आहे. खूप चांगलं, एक नंबर आहे, खूप म्हणजे खूप मस्त आहे मंडळी, ठीक आहे. मी आलो तेव्हापासून दोन तीन राजगिऱ्याचे लाडू खाल्लेत. काही जणांनी उपासाचा चिवडा, चिप्स वगैरे सगळे वाटप चालू आहे मंडळी, खूप छान आहे, ठीक आहे. आता जातो थोडं थोडं पुढं. आणि रुपाली आणि नव्या, प्रीती कुठे आहे? बरं बरं ठीक आहे, चालेल चालेल, या दर्शन, ठीक आहे. ती दुधानी पूजा वगैरे करतात, खूप चांगलं. म्हणजे मला देवा धर्माला तेवढं माहीत नाही, त्यामुळे एखादा शब्द जर काही चुकून आला असेल तर माफ करा प्लीज. तर मंडळी बाळ बघा आमचं दोन दोन लाडू खात आहे, एवढं भुक्कड झालं ना त्याच्या मम्मीवरच गेलंय.
काय पण बोलायचं, आपण नाही खात.
तूच खाते, मी नाही खात जास्त, ठीक आहे.
मी नाही खात बाबा. धर.
हाय बघा खूप छान आहे.
आम्ही आता दर्शन करून आलोय.
हा
अं, ते पण आलेत आमच्या सोबत.
पाडलं
पाडला तुझं एक एक भेटला की एक पाडला.
पाडू दे. खूप चांगलं वाटलं बरं का मंडळी, मन प्रसन्न झालं.
हा
कसं वाटलं रुपाली नव्या,
लय मस्त आहे आतमध्ये.
हा, आम्ही जाऊन आलोय.
तुला कसं वाटलं?
मला पण खूप बाबू तिला तिला बाबू तिला पाठीमागं पण एक मंदिर आहे छोटंसं.
नको मा, नको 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 नको.
हा, नव्या म्हणली होती की तू म्हणली नाही.
हा हा आलो, जाऊन आलो. हा खूप छान. तर मंडळी खूप भारी वाटलं येऊन.
इथे आलं ना खूप छान वाटलं, मन प्रसन्न वाटलं.
हा
आम्ही सकाळी येणार होतो पण सकाळी आम्हाला वाटलं सकाळी खूप गर्दी असेल, आता ये आता चार वाजता वाटलं गर्दी नसेल तर आता त्याच्या डबल
हम्म हम्म
त्याच्यावर जास्त
हा खूप गर्दी त्या मंदिरापासून बाहेर गेटच्या बाहेर गेट पर्यंत गर्दी आहे.
तिथपर्यंत लाईन तिथून घेतलं. हा हा तिथपर्यंत लाईन आहे.
हा खूप आणि पण
आणि सगळे आणि दिवसाचा थकवा एका सेकंदामध्ये गेला.
हा हा खूप भारी आहे,
हो
हा, खूप भारी वाटलं.
खूप म्हणजे खूप भारी.
बाबून तर लाडू खाल्ले.
पाठीमाग नदीचा व्ह्यू पण आहे.
बाबून नाही, बाबूच्या मावशीने खाल्लाय नाही माऊने.
हा, मी खाल्ला.
हा पाहिलं का?
लाडू खाल्ला, तोंड भरवलं ना बाबू.
तर ठीक आहे मंडळी, हे बघा पाठीमाग नदी पण आहे, ठीक आहे.
हा आम्ही आ- आम्ही ना आम्ही आता म- नदीच्या तिकडे आम्ही आता नदीच्या तिकडे जातोय, मग तुम्हाला दाखवतो.
पाठीमाग नदी आहे आणि नदीच्या इथं वसलेलं मंदिर आहे. हा ठीक आहे, तर चला मंडळी.
चला. हा तुम्ही आता बसतो मस्त शांततेने, म्हणजे छान. आम्ही इथे बसतो थोडस मस्त शांततेने.
हा हा ठीक आहे बाबा, खूप लोक बसलेले आणि नदी आहे मंडळी.
हा तिकडे बोटिंगचं वगैरे आहे पण ते आम्ही नाही जात.
हा बोट वगैरे आहे, हे बघा खूप चांगलं आहे. इथं लोक शांत बसतात, पण लोक काय काय आपल्या भारतातले लोक असे आहेत नाही बघा, कचरा कुंडी किती ठेवले तरी कचरा असं चार चौकामध्येच मिळून करतील कचरा, म्हणजे जिथं माणसं बसले असतात तिथंच कचरा करतात.
आज व्हाईट कलर घालतात का? हा हो. आणि तिकडे खूप छान क्लिनिंग साठी आहे, कचरा कुंडी वगैरे आहेत,
हा क्लिनिंग वगैरे सगळ्या गोष्टी पण लोक करत नाही.
पण आपण करत नाही. हे बघा ना, खाऊन पिऊन तसंच फेकलंय.
हा हे बघा नुसती घाणेरडं करून टाकलेले.
कचरा किती केलाय पहिले नव्हता.
ठीक आहे, मग प्रीती कसं वाटायलंय?
थोडासा वेळ, हा छान वाटेल, वेळ द्यायला पाहिजे, म्हणजे ताणतणावाच्या जिंदगीतून दर्शन घ्यायला यायला पाहिजे, म्हणजे आपल्याला पण फ्रेश वाटतं, मन पण चांगलं होतं आणि त्याच वेळ पण भेटतो ना छान.
हा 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 हा
बरोबर ना? सगळ्यांनी थोडासा वेळ द्यायला पाहिजे स्वतःसाठी.
हा हा ते
इथे यायला पाहिजे.
इथे यायला पाहिजे नाही, कुठे पण जा त्यांच्या जवळपास, इथेच यायला असं त्यांना इम्पॉसिबल आहे ना आपल्या इथे यायला.
हा हम्म हम्म
लोकेशन. मंडळी, आमचं दर्शन झालेलं आहे, आता आम्ही निघतो. जास्त वेळ नाही घालत वाया, म्हणजे क- घरी जाऊन मला काम पण आवरायला लागतात ना हो.
हा हा येस, येऊन आम्हाला अर्धा पाऊण तास झाला मंडळी.
हा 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 हो.
दर्शन घ्यायला आमचा अर्धा तास गेलाय. अर्धा म्हणजे जवळपास पस्तीस ते चाळीस मिनिटं दर्शन घेण्यातच गेले, म्हणजे रांग वगैरे खूप दाट होती ना. ठीक आहे, तर चला आता बाय मंडळी, भेटू पुढच्या व्हिडिओ मध्ये.
हम्म.
बाय बाय बाय.
खूप छान, एक मस्त वाटलं. हा,
हा, कधी वेळ भेटला पुण्याला आले तर खडकीच्या मंदिरामध्ये या. अं, मंदिराचं नाव काय?
म्हणजे जास्त काय मोठं नाही पण छानच आहे.
हा, छान छोटं आहे पण वातावरण खूप छान आहे बघा ना, झाडं वगैरे खूप आहेत.
हम्म. <laughs> रुपाली, रुपाली दाखवा.
आणि हे रुपाली, रुपालीने लाडू लय घेतले बरं का, महाप्रसादच्या नावाखाली सात आठ लाडू जमा केले तिने.
हा,
ओय ताई, आता
महाप्रसादच्या नावाखाली भ्रष्टाचार.
हा
अर्धे दाजीनेच खाल्लेत.
ए ताई, मला सगळ्यांनी
ठीक आहे, हे बघा, हे बघा, आणि त्या ह्याच्यात टाकले तर.
मे बाबू ना
बायकोनी बघा किती गेले.
ए.
तर ठीक आहे मंडळी, चला बाय बाय बाय, भेटू नवीन व्हिडिओ मध्ये. Bye bye bye, take care.
हा.